ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. विश्वगुरु क्रांतिसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांना प्रणाम करून मी माझी कविता या ठिकाणी सादर करतोय. कवितेचं नाव आहे माझा अण्णा महात्मा बसवण्णा. माझा अण्णा महात्मा बसवण्णा. माझा अण्णा महात्मा बसवण्णा सांगतो सर्वांना एक देवतोपासना. माझा अण्णा महात्मा बसवण्णा सांगतो सर्वांना एक देवतोपासना. समता बंधुतेसाठी करू प्रार्थना. समता बंधुतेसाठी करू प्रार्थना. दासोहासाठी करू याचना. दासोहासाठी करू याचना. कायकवे कैलास मंत्र जाना. कायकवे कैलास मंत्र जाना. विश्ववादी परिवर्तनवादी बहुजना. विश्ववादी परिवर्तनवादी बहुजना. लिंगायत स्वतंत्र धर्म ठेवा ध्याना. लिंगायत स्वतंत्र धर्म ठेवा ध्याना. धर्मग्रंथ आपुला साहित्य वचना. धर्मग्रंथ आपुला साहित्य वचना. अनुभव मंटप करुणी स्थापना. अनुभव मंटप करुणी स्थापना. जमविली सातशे सत्तर शरणी शरणा. अनुभव मंटप करुणी स्थापना. जमविली सातशे सत्तर शरणी शरणा. लोकशाहीची दिली प्रेरणा. लोकशाहीची दिली प्रेरणा. अष्टावरण षटस्थल पंचाचार. अष्टावरण षटस्थल पंचाचार. मांडली तत्वज्ञान संकल्पना. मांडली तत्वज्ञान संकल्पना. इष्टलिंग धारणेने जागविली एकेश्वर संवेदना. इष्टलिंग धारणेने जागविली एकेश्वर संवेदना. माझा अण्णा महात्मा बसवण्णा. माझा अण्णा महात्मा बसवण्णा. धन्यवाद.